नमस्कार, आरती स्पेशल चॅनल मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण मूळचंद मिलला सिटी पोस्टच्या समोर आहोत आणि सुंदर व्हरायटी कव्हर करणार आहोत. आजचा व्हिडिओ असणार आहे प्युअर सिल्क पैठणी, कांजीवरम पण आहेत ना यामध्ये, कांजीवरम आणि बनारसीची व्हरायटी कव्हर करणार आहे. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया.
हे प्युअर पैठणी, रत्न पैठणी पॅटर्न हा वाला.
प्युअर पैठणी, ओके. आणि मागं बघा त्यांनी पोस्टर लावलेलं आहे दीदींच्या मागं. या रत्न पैठणीचं विशेष म्हणजे आपल्याला जे ब्लाऊज दिले ते पूर्ण आरी वर्क केलेलं ब्लाऊज असणार आहे पैठणीला. तुम्हाला वेगळं ब्लाऊजला वर्क करून घेण्याची गरज पडणार नाहीये. आणि रत्न पैठणी ही आहे बघा चार हजार पाचशे चार हजार पाचशे पन्नास ला, आठ हजार दोनशे पन्नास ची साडी आपल्याला चार हजार दोनशे पन्नास ला पडणार आहे.
हे पहा, दोनशे पन्नास.
यामध्ये तुम्ही बघताल फ्रंट बॅकचे गळे आहेत आणि पूर्ण काम केलेले थ्रेड वर्क आहे, चिटकवलेले नसणार आहेत.
हा
यानंतर इथे पण तुम्ही बॅक गळ्याचं बघताय ना, हे बरोबर.
हो, बॅक आणि सेल्फ.
आणि हे बाजूचं बाजूला असणार आहे, बाजू बनला पूर्ण मोराचं एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं काम आहे. आणि पूर्ण हे बघा, आणि चिटकवलेलं काहीच नाही, पूर्ण हँडवर्क केलेलं आहे. तर आरी वर्कलाच तुम्हाला साधारण असं ब्लाऊज शिवून घ्यायचं तर अडीच तीन हजार इथेच जातात.
हो,
तर तुमचा हा खर्च पण वाचणार आहे, प्लस तुमची हाऊस म्हणजे पैठणीची हाऊस होणार आहे, पूर्ण प्युअर पैठणी असणार आहे. तर यामध्ये कलर भरपूर आहेत, आपण ठराविक ठराविकच कव्हर करूया. ही कॉन्ट्रास्ट आहे. आता मॅडम आपल्याला सेल्फ मधली पण दाखवतायत यामधूनच. यामध्ये तुम्हाला बुट्टे वगैरे जसं हवं तसं मिळतील. पिंजरा याला जो हे आहे तो आहे पूर्ण पैठणी बॉर्डर आहे बघा आपली, आणि पूर्ण छोटे छोटे स्पार्कल स्टार्स आहेत. याला जे हे दिलेलं आहे बघू मॅडम एक मिनिट, पदर पदर बघा किती छान आहे, एकदम मस्त पदर आहे आणि हा कॉन्ट्रास्ट आहे. तर याचा आपण ब्लाऊज बघूया आता. त्याला पण पूर्ण वर्क आहे, कारण की याचं पण नाव रत्न पैठणीच आहे. पूर्ण हेवी केलेलं आहे बघा हे काम जे केलेलं आहे, क्रॉस केलेले आहेत, हे पूर्ण मण्यांचे केलेले आहेत. आणि अशा प्रकारे पूर्ण विवी हे पूर्ण हँडवर्क आहे, आरी वर्क केलेलं आहे. हा गळा आहे, गळ्याला पण त्यांनी छान काम करून दिलेलं आहे. याची रेंज असणार आहे पाच हजार एकशे पन एकशे पंचवीस, दहा हजार एकशे पंचवीस ची पाच हजार एकशे पंचवीस ला आहे ही साडी. आता हा कांजीवरम मध्ये पण हा सगळ्यांना रंग आवडतो, सुंदर रंग आहे बघा, काठ आपले सुंदर असे,
त्या पण ब्लाऊजला आपण आरी वर्क बनवून दिलेलं आहे आता. हे पहा, खूप सुंदर.
वा, पूर्ण आरी वर्क केलेलं आहे आणि आरी वर्क खरंच पूर्ण भरलेलं आहे, असं नाही की नाही का थोडस काही केलं. हे बघा मध्ये हे लावलंय सेन्स.
सेन्सर लागला, सेन्सरला
हे बघा, हे पूर्ण असं गळ्याचं काम आहे. याच्यावर असे स्पॉट्स पण केलेले आहेत त्यांनी पूर्ण आरी वर्कनेच. आणि यानंतर तुम्ही इकडे बघताल हे बॅकची डिझाईन आहे आणि ती बाहीची. बघू मॅम इकडे बाहीची एकदम हेवी डिझाईन केलेली आहे त्यांनी. हे पूर्ण आहे ना असं आतून काम आहे बघा.
प्रत्येकाची चॉईस.
डिटेलिंग तुम्हाला मी दाखवतीये. हे काम तुम्ही करून घेतलं तर तुमचा खूप खर्च होतो, अडीच हजार तीन हजार.
हो, वेळ पण जातो त्यांचा.
आणि हे बघा, हे पूर्ण पट्टीमध्ये असणार आहे बाहीला. आणि साडी मला एक मिनिट दाखवा बरं.
दाखवते हे पहा, सी ग्रीन,
साडी बघा एकदम सुरेख मस्त चापून चोपून बसणारी साडी आहे. प्युअर साडीचं कव्हर करतोय आपण रेंज आता. ही प्लेन कांजीवरम का?
ही प्युअर कांजीवरम.
ओ मस्त. यामध्ये छोटी बॉर्डर आहे, आता आपण बघतोय ही.
हो, त्याच्यामध्ये तुम्हाला डबल बॉर्डर आणि सिंगल बॉर्डर दोन प्रकार भेटतात.
ओके,
हा हे पहा, हे पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी आहे, कलर कॉम्बिनेशन रिच आहे.
सुंदर, खूप छान आहे. या आठ हजार सहाशे पन्नास ची चार हजार सहाशे पन्नास ला सुंदर साडी आहे. आणि कांजीवरम मध्ये आपल्याकडे जवळजवळ पंधरा वीस कलर आहेत.
त्याच्यामध्ये कलर भेटतील.
प्रत्येक कलर कव्हर करणं काही शक्य नाही. हा आहे बघा वरमाई कलर आपण याला म्हणून ओळखतो. चार हजार चारशे पंच्याण्णव ला साडी आहे, आठ हजार चारशे पंच्याण्णव ची ऑफर करून चार हजार चारशे पंच्याण्णव. पदर वगैरे सेम येणार आहे.
हो,
कॉन्ट्रास्ट मरून आणि तुम्हाला अशा प्रकारे ग्रीन कलर मिळणार आहे, बॉटल ग्रीन कलर.
ते रत्न पैठणी वगैरे झाले. आता बघा तुम्हाला हे नथ नथ पैठणी म्हणून नवीन आले.
नथ पैठणी, वाव, हे बघा छान.
हो, नथ पैठणी म्हणून सेल्फ मध्ये आहे आणि कॉन्ट्रास्ट मध्ये पण आहे.
ओके,
हो, ह्याच्यामध्ये पण भरपूर बुट्ट्या बनवल्या गेल्यात. आपण पैठणी म्हणलं की एकच बुट्टी होती पहिली, आता भरपूर बुट्ट्या बनवल्या गेल्यात.
ओ
बघा हा नथ मध्ये पूर्ण हँडलूमची साडी आहे मॅम.
सुंदर आहे.
आणि ह्याला मात्र फक्त तुम्ही ब्लाऊज पीस सांगते तुम्हाला. हा बघा, हा प्लेन आणि बॉर्डर राहणार आहे.
ओके,
हा, तर ते आरीवर्कचे आणि ते असे दोन्ही व्हरायटी ठेवले गेल्यात आपण.
ओ पण यामध्ये नथीची पूर्ण शेवटपर्यंत एकसारखे बुट्टे आहेत, कमी वगैरे काही होत नाही.
हम्म. हो, एकसारखे. हो हो,
याची रेंज काय जाणार आहे नथ पैठणीची?
ही सहा हजार तीनशे पंच्याहत्तर ची तीन हजार तीनशे पंच्याहत्तर ला बसते तुम्हाला ऑफर मध्ये.
ओ मस्त. यामध्ये रंग किती येतील आणि आपल्याकडे?
पाच कलर.
पाच कलर आहेत.
ओके, आता हा बघा प्राजक्ताची फुले.
ओके, प्राजक्ताची फुलं, वा मस्त खरंच की.
हो,
हे बघा
प्रत्येक बुट्टी वेगवेगळी राहणार आहे तुम्हाला. हे पहा, पूर्ण सिल्वर जरीचं काम झालेलं आहे.
खूप सुरेख,
सकाळी सकाळी झाडाच्या खाली प्राजक्ताची फुलं पडलेली असतात बघा, खूप छान दिसते पण साडी सेल्फ मध्ये.
सेम आहे अगदी जसं सडा पडतो प्राजक्ताच्या फुलांचा तसंच फील होतंय.
हो
हे बघा पूर्ण त्यांचे देठ आहेत ते त्यांनी ऑरेंज घेतलेले आहे.
हो,
सुंदर प्राजक्ता पैठणी तुम्ही याला म्हणू शकता. आणि रेंज काय आहे याची?
त्याची रेंज ना सहा हजार तीनशे पंच्याहत्तरची तीन हजार तीनशे पंच्याहत्तर.
याला चटई बॉर्डर दिलेली आहे आणि जो पदर आहे तो आपला पारंपरिक पदर आहे. फक्त बुट्टे पॅटर्न आपला चेंज केलेला आहे आणि काहीतरी हटके पाहिजे आपल्याला सगळ्यांना दरवेळेला, त्यामुळं त्यांनी ही व्हरायटी कव्हर केली.
हो,
आपली नथ झाली, आता प्राजक्ता पैठणी झाली आणि त्या अगोदर आपली रत्न पैठणी झाली, ज्याच्यामध्ये पूर्ण वर्क केलेलं आहे. साडी कव्हर करण्यासाठी कंटिन्यू राहा व्हिडिओवर, खूप सुंदर व्हिडिओ होतोय. आता तुम्ही हे सिरोजगी वर्कचं काम बघत असताल आणि या बुट्ट्यांमध्ये पण सिरोजगी वर्क केलेला आहे.
हे कांजीवरम, हे पण कांजीवरमच आहे.
हे कांजीवरम, हा
ते प्रत्येकाला कसं थोडं स्टोन मध्ये पण चालतं आणि प्लेन मध्ये पण चालतं.
ओके.
हा, तर त्यांना प्रत्येकाची चॉईस आपण ठेवली जाते. हे बघा, असं पण लोक आवडतो, स्टोन पण आवडतात लेडीजला.
तर स्टोन, ओके, ज्यांना स्टोन आवडतात त्यांच्यासाठी हे काठही मोठे आहेत आणि सूत एकदम मौसूद आहे, झटपट नेसता येणार.
हो,
याची प्राइस आहे सहा हजार सहाशे पंचवीस ची तीन हजार सहाशे पंचवीस ला. पूर्ण पल्लूवर पण त्यांनी सिरोजगी वर्क दिलेला आहे. सुंदर साडी आहे, एकदम मस्त साडी.
ठीक आहे. मुनिया पैठणी.
मुनिया पैठणी, आंबा कलर, तर खूप जणींना आंबा कलर आवडतो.
हो, आवडतो.
कॉन्ट्रास्ट राणी कलर दिलेला आहे बघा. परत एकदा पैठणी कव्हर करत आहोत. सिंपल सोबर पैठणी तुम्हाला आवडत असेल तर हा पण पॅटर्न खूप छान आहे. ओपन बॉर्डर दिलेली आहे. प्रत्येक बॉर्डरवर आपल्याला चटई बॉर्डर नको असेल तर अशी मीनाकारी ओपन बॉर्डर आहे. सुंदर दिसतो हा पॅटर्न. आणि रेंज काय असणार आहे?
सहा हजार नऊशे पंच्याण्णवची आहे, तीन हजार नऊशे पंच्याण्णवला बसेल तुम्हाला.
ओके, पाच कलर आहेत.
कलर भेटतील. हो, सेल्फ बघितले आता कॉन्ट्रास्ट.
कॉन्ट्रास्ट, तर नथीमध्ये बघा तुम्हाला इथं कॉन्ट्रास्ट कलर आहे.
ठीक आहे, कॉन्ट्रास्ट मग
चटई बॉर्डर कॉमन आहे, फक्त इथं चेंज केलेला आहे तो नथीचा पॅटर्न आणि पूर्ण शेवटपर्यंत एकसारखी नथ आहे, कमी जास्त बिलकुल झालेली नाही.
नथ बुटी
कॉन्ट्रास्ट घेतली तर रेंज जाणार आहे तीन हजार चारशे पंच्याहत्तर. सहा हजार चारशे पंच्याहत्तर ची साडी तुम्हाला तीन हजार चारशे पंच्याहत्तर जाणार आहे. पल्लूवर पण आपल्याला सुंदर कॉन्ट्रास्ट मोर दिलेले आहेत आणि सुंदर कलर आहेत. यामध्ये किती कलर आहेत कॉन्ट्रास्ट मध्ये?
असा कलर भेटतो.
पाच सहा कलर आहेत. सुंदर आहे हा पण कलर तुम्हाला सर्वांना आवडतो, तर मॅडमनी खूप सुंदर कलर काढलाय. मस्त व्हरायटी कव्हर करतोय.
मदुराई सिल्क.
मदुराई सिल्क ही एकदम सॉफ्ट असते, कॉटन सारखी.
हो, हे तुम्हाला हो, प्युअर रेशम.
वा, तुम्हाला प्रत्येक ठिकाणी जरीचं काम आवडत नसेल तर रेशमी काम आहे हे पूर्ण आणि सॉफ्ट दिसतं.
हो,
साडी पण एकदम नाजूक असती, म्हणजे एकदम चापून चुपून बसती, थंड असती सुताला. ज्यांना लाईट वेट लागतं आणि थंड सूत लागतं त्यांच्यासाठी आहे. याची कुठलीही प्रकारची अंगावर रॅशेस उठत नाही आणि घाम टिपून घेण्याची क्षमता या साडीमध्ये असते, कॉटन सारखी असते. रेंज काय जाते याची?
चार हजार सहाशेची दोन हजार सहाशे
चार हजार सहाशेची दोन हजार सहाशे ला. सुंदर साडी आहे, काठपदर साडी, पूर्ण बुट्टेत रेशमी बुट्टेमध्ये मोराचे आणि काठही खूप सुरेख दिलेले आहेत.
ऑफर मध्ये.
जर नाजूक काठ हवे असतील तर छोटे काठ आहेत.
त्याची पण तारीफ करा थोडी चांगली.
वाव,
प्रत्येकाची चॉईस असते.
सुंदर.
काय म्हणतो त्याला, मुनिया बॉर्डर मध्येच आहे, पण ही डबल बॉर्डरची आहे.
पूर्ण वा, खूप म्हणजे हे पूर्ण अर्ध्यापर्यंत येईल मला वाटतं, पूर्ण अर्ध्यापर्यंत येईल.
हे पहा, ही तुम्हाला अर्ध्यापर्यंत बॉर्डर आहे.
आणि वरच्या बाजूला असे पूर्ण गोल बुट्टे येणार आहे. हे तुम्हाला असं प्रिंट केल्यासारखं आहे, पण हे पूर्ण विविंगचं काम आहे.
हो, विविंगचं पण.
हे पूर्ण हँडवर्क केलेलं आहे, विविंगचं काम आहे.
हो,
सुंदर आहे यामध्ये बघा.
कलर भेटतील तुम्हाला याच्यामध्ये.
आणि हे दिले दिलेत मुनिया काठ दिलेले आहेत, सुंदर.
मुनिया मुनिया. हो,
आणि याच्यावर पोपट वगैरे आहेत बघा, तुम्हाला दाखवू थोडासा हा असा असा उघडा असा, हे बघा, हे असा पदर आहे,
हा पदर आहे. ही पूर्ण साडी अशी राहणार आहे.
हा पदराचा भाग आणि या मिऱ्यांकडेचा बाजू आहे आणि वरच्या बाजूला प्लेन राहणार आहे. पूर्ण निम्म्यापर्यंत तुम्हाला मिऱ्या येतील. आणि याची रेंज काय जाणार आहे आपली? आहे चार हजार पाचशे पंच्याण्णव ची साडी आहे, दोन हजार पाचशे पंच्याण्णव ला ऑफर प्राइस मध्ये.
हे कतान सिल्क.
कटान सिल्क, ओ वा मस्त,
हो, हे कतान सिल्क मध्ये तुम्हाला भरपूर व्हरायटी बघायला भेटतील मॅम. कुणाला कॉन्ट्रास्ट, कुणाला सेल्फ मध्ये. ही आठ हजार पंचवीस ची आहे, चार हजार पंचवीस ला बसते ऑफर मध्ये.
ओके
प्युअर सिल्कची हँडलूमची साडी मॅम ही.
सुंदर, खूप छान साडी.
ह्याच्यामध्ये तुम्हाला वेल डिझाईन, बुट्टी डिझाईन आणि प्लेन आणि बॉर्डर असे प्रकार भेटतील.
ओके, जितकं जास्त काम तेवढे रेट वाढतील, जितकं मध्ये काम कमी तेवढं रेट कमी होतील.
हो हो हो,
तर हा पूर्ण हेवी मधली आहे बघा,
प्युअरची आहे. हे कतान सिल्क मध्ये तुम्हाला प्रत्येकाची डिझाईन आणि हा पेस्ट.
हे कतानच आहे.
हो, कतानच आहे.
तर तुम्हाला पेस्टल कलर हवे असतील तर
फक्त कल पेस्टल आणि डार्क कलर मध्ये दाखवते.
याची रेंज काय आहे? आणि याची पण तशीच आहे पेस्टलची पण.
त्याच रेंज मध्ये. हो, आठ पाचशेची चार पाचशेला.
ओके
हे पण त्यातच आहे, कतान सिल्क मध्येच आहे. हे थोडस वेगळं लुक, इंग्लिश, हा इंग्लिश पॅटर्न जे म्हणतो ना आपण, हे असे भेटतात.
ओके, खादी सारखं का हे? ओके,
आणि ह्याच्यासाठी कस्टमर बाहेरचे असतात, बाहेरचे देशातले येतात आपल्याकडे भरपूर कस्टमर, त्यांच्यासाठी हे ठेवावं लागतं.
हो,
त्यांना खूप छान वाटतं, रिच वाटतं, लुक नवीन काहीतरी वेगळं.
ओके, हम्म, हे पूर्ण खादी सारखं टेक्स्चर आहे याच्यावर आणि पूर्ण सोबर आहे, शांत आहे, चापून चुपून बसणारी साडी आहे, बिलकुल फुगणार बिगणार नाही.
हो हो, काही नाही. हे पहा, ह्याच्यामध्ये असे तुम्हाला वेगवेगळे डिझाईन्स, कलर्स, पॅटर्न भरपूर भेटतील.
सुंदर आहे, हा पण छान आहे,
तुम्ही बघाल तेवढे कमी मन मूळचंद मिलमध्ये आपल्या.
सुंदर आहे, मस्त आहे साडी ही पण.
आता ना आपण जात आहोत बनारसी सिल्कमध्ये.
ओके,
बनारसी सिल्कमध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्ट असे भेटतील, बुट्टी वेल डिझाईन प्रकार भरपूर आहेत.
वाव,
हे
सुंदर. याची रेंज दिलेली आहे आठ हजार नऊशे पंचवीस ची चार हजार नऊशे पंचवीस ला.
पंचवीस ला बसेल तुम्हाला.
सुंदर साडी आहे बघा, पूर्ण विविंगचं काम केलेलं आहे.
हे पहा असं
कॉन्ट्रास्ट हा जा-, जामुनी कलर आहे मध्ये आणि पिंक कलर दिलेला आहे.
हा जामुनी कलर.
तर याच्यामध्ये पिंक वेल बुट्टामध्ये बघूया आपण.
आता वेल बुट्टामध्ये पण लेटेस्ट आता लेडीजना आवडतो हा पॅटर्न. हा सेल्फ मध्ये दाखवतो आता आपण.
ओ ओके,
हा सेल्फ मध्ये तुम्हाला हा प्रकार खूप चाललेला आता.
ओ आणि याची पण रेंज तुम्हाला मी सांगते, बारा हजार चारशे पंचवीस ची साडी पाच हजार चारशे पंचवीस ला आहे.
हो
तुम्ही ब्राईड असाल तरी सुद्धा ही साडी तुम्ही यूज करू शकता.
हा हा बघा कॉन्ट्रास्ट मध्ये पेस्टल आणि डार्क, पेस्टल आणि डार्क मध्ये पॅटर्न.
हा पण बघा, थोडासा पेस्टल मोती कलर आहे मध्ये,
हो, पिंक कॉम्बिनेशन आलेलं आहे याला.
सुंदर.
आणि प्लस तुम्हाला ह्या साडीला गोंडे पण बनवून दिलेले आहेत.
ओके,
हा गोंड्याचं पण निम्म काम वाचलेलं आहे आपल्याकडे moolchandmill मध्ये.
हो बरोबर आहे,
हो, आणि हा प्लेन बॉर्डर आणि ब्लाऊज पीस भेटेल तुम्हाला.
कॉन्ट्रास्ट दिलेला आहे आपल्याला.
हो, कॉन्ट्रास्ट मध्ये हे बाहीला डिझाईन येईल तुमच्या.
ओके, ब्लाऊजला डिझाईन आहे.
हो.
आजची नथ पैठणी, रत्ना पैठणी यासोबत आपण घेतलेली अ, अ, प्राजक्ता पैठणी आज तुम्हाला कशा वाटल्या या साड्या मला नक्की सांगा. काहीतरी वेगळं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे आणि ताईंनी सुद्धा सुंदर कलेक्शन आणलं आपल्यासाठी, तर ताईंना खूप खूप धन्यवाद ताई, खूप सुंदर व्हरायटी दाखवली. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत माझा नमस्कार.